गवळण जर आवडली असेल तर टाळ्या वाजवायला हरकत नाही.
वाजल्या वाजल्या.
गुरुजी म्हणलं मगाशीच
आहा.
मी ह्या घराशी नातं माझा अतूट झालेला आहे आणि मी काय रोजच येतो या ठिकाणी, पण कोमलला बघायला माणसं जमलेले आहेत.
बर. आहा.
मला खरं सांगा, सूर्यावरती कोणी झाकण टाकू शकते का? मी आज आहे या ठिकाणी आमचे थोरले बंधू बबनाप्पा यांचे थोरले बंधू म्हणजे माझेही थोरले बंधू चंद्रकांतजी लक्ष्मण नेहतराव यांच्या वतीने पार्टीसाठी जमा करा. तिकडं इथं गल्ला ठेवा आपला पीटी. हे
वजा बाकी कुठं आहे?
तीनशे रुपयाचं बक्षीस आहे. मनापूर्वक आभार, धन्यवाद धन्यवाद.
आहा.
या ठिकाणी सुंदर असं वाघोबा.
बोला की.
आता इथं तुमचं माझं घर काही घेणं देणं नाही.
असं आहे काय? बर.
आता इथं काय झालं पाहिजे, जसं रोज दुसरीकडे करतो ते इथं केलं पाहिजे.
काय झालं पाहिजे? हा, असं आहे काय?
तेहतीस कोटी देव जागरणाला बोलवले, सर्व देवांचा लाडका देव श्री गजानन गणपती आलं का नाही?
बोलवलं म्हणलं, आला की. हा,
गणा पाठोपाठ असते गवळण, ती बी येऊन गेली.
येऊन गेली म्हणलं, धावत पळतच आली म्हणलं,
गवळण कशी आली, कशी आली?
हसत खेळत आली, आली की.
तीनशे रुपये घेऊन आली. मग मला सांगा या ठिकाणी काय मांडलेलं आहे?
काय हो? या ठिकाणी दोन पाट मांडलेत म्हणलं, सहा तांबे आहेत म्हणलं,
दोन पाट आहेत, सहा तांबे बी आहेत,
तांब्यावर नारळ आहेत म्हणलं, कडब्याची ताट उभा केलीत म्हणलं,
नारळ बी आहेत, कडबेचे ताट बी आहेत.
हाय का नाही?
हो, कोण म्हणलं? असं ही म्हणलं. हा हाय ते की.
ताटाला काहीतरी खायचं टांगलंय म्हणलं,
कोण म्हणलं म्हणते तर गुरुजी देव खाय का?
तुम्हीच म्हणला.
मीच म्हणले का? खायावर किती ध्यान आहे, किती ध्यान असावं माणसाचं.
झालं काय?
आपण खायचं प्यायचं नाही विचारत मी, कार्यक्रम कशाचा आहे?
मग काय विचारताय? मला का माहित आहे?
मग तुम्ही कशाला आला?
हा, मंडप दिसला आलो.
म्हणजे जिथं मंडप दिसल, जिथं वाजंत्री ऐकायला येईल तिथं फक्त
हा, बास जेवायला जायचं,
पहिल्या पंक्तीला वाढून घ्यायचं, है का नाही?
मस्त. मग जेवायचं, मग
पोटभर जेवायचं, ढेकर द्यायचा, कुणाच्या तरी गोधडी वडायची, खालीवर करायची आणि हातापायाला लावून
हा बरोबर आहे.
तुमचं काम कसं आहे वाघोबा?
बोला की.
खायाला आधी, निजायामधी आणि कामाला मात्र कधी मधी, असं म्हणून जमणार नाही.
बर बर, बरोबर आहे. मग काय हो
मला सांगा, या ठिकाणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, मग या कार्यक्रमाला कुणाला प्रथमतः बोलवलं पाहिजे?
असं आहे काय?
यांना आशीर्वाद देण्यासाठी, गुरुजीला आशीर्वाद देण्यासाठी, ड्युटीला आशीर्वाद देण्यासाठी, मामाला आशीर्वाद देण्यासाठी कुणाला बोलवायचं?
हित लक्ष लगे बर हित लक्ष लगे आपदा करायची ठरवली का काय?
हो, लगेचच आलं पाहिजे. आता ठरवलीच काय करायचंय ते.
असं आहे काय?
हो,
तुमच्या आईला बोलवून घ्या.
घर जवळ आहे म्हणून शानपणा करू नको, चांगलं बोल. अरे कार्यक्रम कशाचा आहे?
कोणाचं घर जवळ आहे? जागरण गोंधळाचा.
जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला इथं आत्ताच्या आत्ता सर्वांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं?
हा हा बर, सांगितलं काय तुमच्या आईला बोलवून घ्या म्हणतो तर जागा कमी आहे आज मारत
माझ्या आईचं काय काम?
म्हणजे भांडायला झालंय काय?
माझी एकटीची आई नाही भांडायला, मग माझ्या आईचं नाव घ्यायची काही गरज आहे का?
थांबा, आमच्या मालकाला बोलवून घेतो.
कोण आहे तुझा मालक?
कुठं आहे थोरलं मालक का धाकटं मालक आहे तिथं?
सगळे गायब आहेत तिथं, सगळे गायब आहेत.
ओ इकडे या मालक, चला इकडे या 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 या.
आज बाप आला म्हणून दोघांनी जर शानपणा केला,
आज काय कराय?
हा माणूस कुणाचा? हा नक्की?
आमचा हो.
मग याला काही शिकवलंय का नाही?
काय झालं काय त्याच्याकडून?
अहो ते आडवा ते आडवा बोलला, काय लाज आहे का?
काय बोलला? हा
काय आबरू आहे का? जनाची नाही तर मनाची तरी धरली पाहिजे होती ना.
लगा तुझ्यामुळे ती मला बी शिव्या द्यायला लागली का काय?
मी वाकडं बोलतच नाही काय.
मग काय काय खोड काय?
त्याला म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचंय?
बर.
हा मूर्ख माणूस काय म्हणतोय माहित आहे का?
अहो बाय, तुम्ही मला वडायला लागला हो. हा खोड त्याने केली, मी स- मिटवायला आलोय तुमच्या.
मिटवायला ना, मी त्यांचंच भांडण तुम्हाला सांगते.
हा मग काय झालं नीट सांगा की.
हा मूर्ख माणूस काय म्हणतोय माहित आहे?
हा मूर्ख
हा मूर्ख माणूस काय म्हणला माहित आहे का?
काय म्हणला?
म्हणला तुझ्या आईला बोलव.
हो रे, मग त्याच काय चुकलं?
आ
हा अहो त्याच्या
तुम्ही दोघंच येडी का सारी पार्टीची येडी तुमची?
काय झालं?
अहो पण मला सांगा, माझ्या आईचं काय काम आहे?
गुरुपासून येड आहे आम्ही सगळं.
नाही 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 नाही, गुरु नाहीत आमचे येड.
नाही ना?
हा हा आम्हीच कोणाला बी टकरी देतोय.
आहे ना?
हा गुरु नाहीत.
मिटवायला आहे ते, पेटवाय तुम्ही मिटवायला.
हा हा मग येत्यात.
बर, माझ्या आईचं काय काम?
अहो ती तुमच्या आईचं नाव नाही घेतलं.
मग
आपल्या महाराष्ट्राची जगन्माता म्हणजे कोण आहे?
अंबाबाई.
त्या अंबाबाईला म्हणला हो.
असं झालंय व्हय.
हा
बर, अरे बाबा, पाऊल वाटानं जाण्यापेक्षा हायवेने जाना.
नाही नाही, मला येडं वाकडं जायला बाबा परवडत आहे.
मग गुरुजी म्हणता ह्याच्या बी आईला बोलव. हा, तुम्हाला वाटतं गुरु तुमचं, पण बाजू माझी आहे. या ठिकाणी आधी माया शक्ती महाराष्ट्राची कुलस्वामिनी या ठिकाणी कशी बोलवली पाहिजे?
असं हा आहा, अरे वा, आनंदात भक्ती भावानं बोलवली पाहिजे.
वडा ढोलकीवाला.
भले
ऐ, ऐ. चला.
संकटाला धाव माई. हा काय झालंय तिकडे? काय झालंय?
आहा,
जागा नसेल तर पुढे सरका, इकडे भरपूर जागा आहे.
खाली बसून घ्या पाठीमागचे. चला.
आदिमाया शक्तीचा गोंधळी पायामध्ये चाळ बांधून त्या आदिमाया शक्तीला विनवत आहे.
आहा,
तिची विनवणी कशी करत आहे बघा. गोंधळाच्या पायामध्ये अग गोंधळाच्या पायामध्ये वाज तुझी चाळ ग, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ ग, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ ग, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ.
आई अंबाबाई भोळ भक्ताला सांभाळ गे, आई अंबाबाई भोळ भक्ताला सांभाळ गे, आई अंबाबाई भोळ भक्ताला सांभाळ गे.
गोंधळाच्या पायामध्ये नाच झालं, गोंधळाच्या पायामध्ये वाज तुझी चाळ ग.
टॉप टॉप
उलट असतंय बरं का, उलट होतंय, उलट होतंय.
आयुष्यात पहिल्यांदा बघतोय मी.
हा मी पैसे आणायला गेलेली, पण ती पैसे कुणाच्या डोक्यावर आहे म्हणून गेले मी.
हा
कुणाच्या डोक्यावर आहे? गुरुजींच्या डोक्यावर आहे म्हणून मी पैसे आणायला गेले, नाहीतर लाख रुपये जर दे तर मी जात नाही.
बरोबर आहे. आहा, खरंय.
आणि आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ ग, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ.
आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ गे, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ गे, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ गे.
आहा आहा राजा अंबाबाई मी तुझं बाळ, जग घेत या माझ्यावरी आळ.
जोग घेत या माझ्यावरी आळे, जोग घेत या माझ्यावरी आळे,
अंबाबाई मी तुझं बाळ, जग घेत या माझ्यावरी आळ.
जोग घेत या माझ्यावरी आळे, जोग घेत या माझ्यावरी आळे.
तूच तारी तूच मारी, ए तूच तारी तूच मारी तुझ्या हाती खेळ ग. आई तूच तारी तूच मारी तुझ्या हाती खेळ ग.
आहा
आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ ग. आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ ग. आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ.
आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ गे, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ गे, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ गे.
आहा क्या बात, वार झाल्या. भक्त देवीला म्हणत आहे महिला मंडळ, नाही आधार आई ग, नाही आधार मला कुणाचा, नाही आधार मला कुणाचा, जो तो शहाणा आहे आपल्या मनाचा.
जो तो जाना है आपल्या मनाचा, जो तो जाना है आपल्या मनाचा,
नाही आधार मला कुणाचा, जो तो शहाणा आहे आपल्या मनाचा.
जो तो जाना है आपल्या मनाचा, जो तो जाना है आपल्या मनाचा.
किती जरी केलं तरी, किती जरी केलं तरी मीच तुझा बाळ ग. आई किती जरी केलं तरी मीच तुझा बाळ ग.
आहा
आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ ग. आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ.
तुकाराम, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ गे, आई बाई भोळ्या भक्ताला सांभाळ गे, आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ गे.
गोंधळाच्या पायामध्ये, गोंधळाच्या पायामध्ये वाज तुझी चाळ ग. आई अंबाबाई भोळ्या भक्ताला सांभाळ, आई अंबाबाई.